अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या ठिकाणी एक प्रयोगशाळासारखं याच्यामध्ये वेगवेगळे एक्सपेरिमेंट करण्यात येत आहे. धार्मिक ध्रुवीकरणाचे एक्सपेरिमेंट करण्यात येत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पण जो काही स्टेटमेंट दिलेला आहे की मला बघावं लागेल, I love मोहम्मदचे बॅनर लागतायत, इथलं प्रश्न वेगळा आहे, घटना वेगळी आहे, त्याची माहिती घेऊन तरी कमीत कमी त्यांनी बोलायला पाहिजे होतं.
निश्चितच आपण एकंदरीत पाहिलं तर एका पत्रकाराने ज्यावेळेस जे आपले पोलीस अधीक्षक आहेत त्यांना प्रश्न विचारला की गेल्या वीस वर्षात असं काही घडलं नव्हतं आणि आता का घडतंय, तर एस पी साहेबांनी एकदम पद्धतशीरपणे ते उत्तर देणं त्यांनी टाळलेलं आहे.
कारण
तर याच्यावरून असं दिसतंय का कुठेतरी की जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, ते पण कुठेतरी दबावाखाली किंवा राजकीय दबावाखाली काम करताना दिसतंय.
यांचा तुम्ही जो एक मंत्री आहे तो पार लायकी काढतो पोलिसांची, आमचा बॉस सागर बंगल्यावर आहे म्हणतो.
की ही एक नुरा गोष्टी चालू आहे की म्हणजे मी मारल्यासारखं करतो, तू लागल्यासारखं कर, तर ही नेमकं कोणामध्ये चालू आहे?
इथं देखील
म्हणजे की तुमचा रोख एम I am आणि महायुतीकडे आहे का?
काही लोक आहेत, त्यात नितेश राणे आहेत, गोपीचंद पडळकर आहे. आता नवीन नवीन थोडंसं आपल्याला आपलं खुद स्वतःला हिंदुत्व म्हणून घेणारे हे संग्राम जगताप विचार के भडकाऊ भाषण करतात, जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ होईल, दंगल होईल आणि महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य खराब होईल. तुम्ही आमच्या समाजाला म्हणताय ना की उठाव लांडे, उठाव ला काय दांडे आणि भगाव लांडे, मला त्यांना विचारायचं आहे की त्या गुलाबी पार्टीमध्ये जे नेते आहेत ते कोणते लांडे आहेत, मग ते त्यांना गुलाबी लांडे म्हणायचं का आम्ही?
नमस्कार, you twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या पाहतोय की अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर शहरामध्ये वातावरण खराब झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की सुरुवातीला रांगोळी काढण्यात आली माळीवाडा परिसरामध्ये, ज्याच्यामध्ये मोहम्मद पैगंबर यांचं नाव लिहिण्यात आलं आणि त्याच्यानंतर एफ आय आर झाली. मुस्लिम समाजाकडून आक्रोश होता आणि ज्यावेळेस मुस्लिम समाजाचं आंदोलन स्थितीबाहेर, नियंत्रणाबाहेर जाताना दिसलं, पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि या सर्व गोष्टींवरती आज चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत एस डी पी I म्हणजेच Social Democratic Party of India महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अझर तांबोळी आणि तसेच महाराष्ट्राचे महासचिव सय्यद साहेब आपल्यासोबत आहेत. कसं पाहता या सगळ्या घटनेकडे? तुम्ही आज अहमदनगर या ठिकाणी भेट देताय आणि ही जी काही पूर्ण घटना घडली, हा घटनाक्रम होता, तुम्ही सगळी माहिती देखील घेतलेली आहे, कसं पाहता?
ओव्हरऑल जे ना मला हे सांगायचं आहे की अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या ठिकाणी एक प्रयोगशाळासारखं याच्यामध्ये वेगवेगळे एक्सपेरिमेंट करण्यात येत आहे, धार्मिक ध्रुवीकरणाचे एक्सपेरिमेंट करण्यात येत आहेत. आणि दुर्दैवाची बाब आहे की सत्ता सध्या जी भाजपा सत्तेमध्ये आहे, म्हणजे राज्यामध्ये जे सरकार आहे ते राज्यामध्ये अर्ध महाराष्ट्र ज्यावेळेस ओला दुष्काळ डिक्लेअर करण्याची मागणी करत आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, अर्ध महाराष्ट्र पाण्यात आहे, वेगवेगळे प्रश्न आहेत, त्याला बगल देण्यासाठी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला समोर ठेवून जे आहे या सर्व धार्मिक ध्रुवीकरणाचे अनेक प्रकार महाराष्ट्रात होत आहेत. त्यातल्या त्यात इथं जो काही प्रकार घडलेला आहे मागच्या आठवड्यामध्ये, याच्यामध्ये असं दिसून येतं की सरकार आणि काही संघटना हे समाजाचं नेहमीच जे आहे ना समाजामध्ये ध्रुवीकरणाचं वातावरण राहावं, अशांतता राहावी अशा पद्धतीने काम करत आहे आणि त्यांची ही मोडस ऑपरेंडी राहिलेली आहे. या ठिकाणी पण मला हे म्हणायचं आहे की प्रशासनाकडून ज्या पद्धतीने कारवाई व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने कारवाई झाली नाहीये. कारण देवेंद्र फडणवीस यांनी पण जो काही स्टेटमेंट दिलेला आहे की मला बघावं लागेल, I love मोहम्मदचे बॅनर लागतायत, इथलं प्रश्न वेगळा आहे, घटना वेगळी आहे, त्याची माहिती घेऊन तरी कमीत कमी त्यांनी बोलायला पाहिजे होतं. कारण जो ट्रिगरिंग पॉइंट होता की कोणत्या त्या संघटना होत्या ज्यांनी या ठिकाणी रांगोळी अशी बनवली होती जेणेकरून एखाद्या समाजात धार्मिक भावना दुखतील आणि तुम्ही तशा पद्धतीने प्लॅन करताय, ते घटना घडून येते, हे सगळं कॉन्स्पिरसी करणार करणाऱ्यांना अटक व्हायला पाहिजे होती आणि वेळीच अटक जर झाली असती तर मला वाटतं की ही परिस्थिती उद्भवली नसती आणि हा मॉब देखील जमला नसता. आणि यात भरपूर असे पक्ष आहेत जे मला वाटतं की याच्यामध्ये राजकारण खेळतायत. अल्टिमेटली जे सामान्य जनतेला याचा त्रास होतोय, इथल्या व्यापाऱ्यांना त्रास होतोय, जनतेने देखील हे सगळं जे ध्रुवीकरणाचं राजकारण आहे त्याला बळी पडू नये. कारण अहमदनगर आणि अहिल्यानगर जे आहे याचं एक हिस्ट्री आहे, गुन्ह्या गोविंदाने राहणारे लोक आहेत. हे जे काही आपलं सामाजिक सलोखा आहे त्याला बरक कायम ठेवावं आणि महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या शक्तींना आपण बगल दिली पाहिजे, त्यांना बाजूला सारलं पाहिजे.
निश्चितच आपण एकंदरीत पाहिलं तर एका पत्रकाराने ज्यावेळेस जे आपले पोलीस अधीक्षक आहेत त्यांना प्रश्न विचारला की गेल्या वीस वर्षात असं काही घडलं नव्हतं आणि आता का घडतंय, तर एस पी साहेबांनी एकदम पद्धतशीरपणे ते उत्तर देणं त्यांनी टाळलेलं आहे. तर याच्यावरून असं दिसतंय का कुठेतरी की जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, ते पण कुठेतरी दबावाखाली किंवा राजकीय दबावाखाली काम करताना दिसतंय?
तुम्ही हे ऑब्झर्व केलं असेल की गेल्या मागच्या काही महिन्यापासून महाराष्ट्र पोलीस इतके कुमकुवत दिसत आहेत, इतके लाचार दिसत आहेत ना की लोकांना पण माहिती आहे यांचाच जो एक मंत्री आहे तो पार लायकी काढतो पोलिसांची, आमचा बॉस सागर बंगल्यावर आहे म्हणतो. इथं देखील पोलिसांच्या समोर राजकीय नेते म्हणतात की काय करायचे करा, पोलीस आपले आहेत. मला सांगा या पोलिसांकडून काय अपेक्षा ठेवायला पाहिजे? मला एवढंच म्हणायचं आहे पोलीस प्रशासनाला पण, आपण शपथ संविधानाची घेतलेली आहे, हे राजकीय नेते आज आहेत उद्या नसतील. तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहेत, तुमची कटिबद्धता जी आहे ना ते समाजाशी आणि तुमच्या संविधानाशी असायला पाहिजे. आणि जर पोलिसांवरचा विश्वास उडाला तर समाजामध्ये जे आहे ना अराजकता माजते. आणि ह्या ज्या पद्धतीने चालू आहे राजकीय दबावाखाली पोलिसांचं महाराष्ट्रामध्ये कामकाज चालू आहे, याच्यामुळेच खरे गुन्हेगार जे पकडले जात नाहीत आणि अशा घटना वाढत चाललेल्या आहेत.
त्याचबरोबर एस डी पी आयचे महाराष्ट्र प्रदेशाचे महासचिव कलीम सय्यद जी आपल्यासोबत आहेत. कलीम जी, कसं पाहता, जसं की आता सरांनी पूर्ण हकीकत सांगितली कशा पद्धतीचे एक ग्राउंड तयार केलं जातं किंवा एक एक्सपेरिमेंट म्हणून नगर शहराला वापरलं जात आहे, तर आता पुढे काय करायला हवं?
अ, मी हिंदीत बोलतो.
अ, बघा, अ, राजकीय पक्ष जो है इनके अंदर एक नूरा कुश्ती चल रही है और सामने जो है तो हम जानते हैं महाराष्ट्र के अंदर जो है तो लोकल बॉडी इलेक्शन आने वाले हैं. ये लोकल बॉडी इलेक्शन के अंदर जो सत्ताधारी पक्ष हो या बड़ी बड़ी जो राज्य की पार्टियां हैं, इनके पास जनता को सेटिस्फाइड करने के लिए, जनता को जो है तो इम्प्रेस करने के लिए कोई भी काम नहीं है इनके पास. विपक्ष भी जो है, आज विपक्ष भी जो है तो पूरी तरह सत्ताधारियों के सामने घुटने टेका हुआ है. सत्ताधारी लोग जो है तो मुस्लिम विरोधी राजकारण करते हैं, मुस्लिम विरोधी सियासत करते हैं. विपक्ष जो है तो खामोश रहकर या फिर जो है तो इंटरनल कॉन्स्पिरेसी कर कर ये भी जो है तो सत्ता के हाँ में हाँ मिलाता है. जब बात अ, मुस्लिम समाज के ऊपर आती है और दबे कुचले वर्गों के ऊपर जब बात आती है तो ये सारे लोग जो है तो आपस में एक नूरा कश्ती का खेल खेल रहे हैं महाराष्ट्र के अंदर. आज महाराष्ट्र की परिस्थिति क्या है हम देख रहे हैं, आधा महाराष्ट्र पानी में डूबा हुआ है, शेतकरी परेशान है यहाँ पर. और इंफ्रास्ट्रक्चर का नाम देख के रहा, आप औरंगाबाद और अहमदनगर का रोड देखिए, ये सारे मसले हैं यहाँ पर. तो ये सब चीजें इलेक्शन के सामने जनता का दिमाग को डाइवर्ट करना है, जनता को जो है तो अलग कामों में लगाना है, अलग मुद्दों के अंदर उठ जाना है. इसलिए जानबूझकर जो है तो एक जातिवादी धर्म, मजहबी नफरत जो है तो फैलाने का काम जो है तो यहाँ पे किया जा रहा है. लेकिन दुर्भाग्य से, बदकिस्मती से ये बोलना पड़ रहा है कि ये साजिश के अंदर सबसे ज्यादा अगर पीसा जा रहा है तो वो मुस्लिम समाज पीसा जा रहा है. ये बहुत नाइंसाफी है, हम इसका निषेध करते हैं. हम अहमदनगर के अंदर ये जो घटना हुई है इसके अंदर हम ये चाहते हैं कि यहाँ निष्पक्ष जो है तो कार्रवाई हो, सबूत के ऊपर, एविडेंस के ऊपर जो है तो कार्रवाई की जाए और ये पूरी घटना जो है तो इसका उच्च स्तरीय इंक्वायरी होना चाहिए. जैसा हमारे सदर साहब ने भी बताया कि इसके पीछे कॉन्स्पिरेसी है, जरूर है, और ये कॉन्स्पिरेसी हंड्रेड एंड वन टक्के जो है तो सियासी राजकारणी कॉन्स्पिरेसी है. इसको जो है तो अब जनता के सामने लाना चाहिए, इसकी हाई लेवल की इंक्वायरी होना चाहिए, ऐसी हमारी मांग.
जी बिलकुल. जैसे पहिले आपने उल्लेख किया की जसं मी सांगितलं सुरुवातीलाच की ही एक नुरा कुस्ती चालू आहे की म्हणजे मी मारल्यासारखं करतो, अ, तू लागल्यासारखं कर, तर ही नेमकं कोणामध्ये चालू आहे? म्हणजे की तुमचा अ, रोख एम I am आणि महायुतीकडे आहे का?
देखिए, अभी फिलवक्त किसी एक पक्ष का नाम नहीं ले जा, लिया जा सकता. एक तो पहले का एक कॉन्स्पिरेसी कौन किया ये तो अभी पुलिस का इंक्वायरी होना चाहिए या हाई लेवल की इंक्वायरी होना चाहिए, उसके अंदर सामने आ सकता है. लेकिन इसके बाद का जो रोल है, बड़ी बड़ी पार्टियों का जो रोल है, बड़े बड़े लीडर्स का जो रोल है, वो रोल क्या है? देखिए, हमारा संविधान ये कहता है कि एक भी निर्दोष व्यक्ति के ऊपर जो है तो ज्यादती नहीं होना चाहिए, अत्याचार नहीं होना चाहिए. लेकिन हम देखते हैं कि ऐसे इंसिडेंट के अंदर मेजोरिटी और अक्सर ऐसे ही लोगों के ऊपर जो है तो अत्याचार होता है जो जो है तो इनोसेंट होते हैं, बेकसूर होते हैं.
और अहमदनगर के अंदर भी हाल का जो इंसिडेंट हुआ है उसके अंदर ऐसी बहुत सारी कंप्लेन हमारे पास आ चुकी है. विक्टिम्स के हम जो है तो घर वालों से बात कर रहे हैं, उनके अंदर भी ये जो है तो भावना आई गई कि है कि वीडियो नहीं है, फोटो नहीं है, एविडेंस नहीं है, उसके बावजूद भी कुछ लोगों को अरेस्ट किया गया है. तो हमारा यही बोलना है कि इसके बाद का जो रोल है, ये रोल हर लीडर के ऊपर से, हर पार्टी के ऊपर से जो नकाब इन्होंने जो है तो चोला जनता का, जनतावादी समाजवादी होने का जो चोला इन्होंने रखा है, ये सब जो है तो ये चोला बेनकाब हो रहा है. हम ये चाहते हैं कि भारत का हर एक नागरिक किसी धर्म का रहो, किसी समाज का रहो, सबके साथ न्याय होना चाहिए. यहाँ पर जो है तो आपसी भाईचारा किस तरह बढ़े, इसके लिए पॉलिटिशियंस काम करना चाहिए. आपका अहमदनगर के अंदर हम देखते हैं कि संग्राम जगताप जैसा एक पॉलिटिशियन लीडर जो सो कॉल्ड सेकुलर पार्टी का एक एम एल ए है, विधायक है, जिसने संविधान की शपथ लिया है, लेकिन उसके बावजूद भी ये एक घटना नहीं है, लगातार ऐसे जो है तो हमारा अहमदनगर के अंदर घटनाएं हो रही. दरगाह के ऊपर जो है तो बाबरी मस्जिद का जो है तो एक प्रैक्टिस प्रैक्टिस दोबारा दोहराया गया है. ये पूरा अहमदनगर के इंसिडेंट है. तो कहीं ना कहीं ये सब जो है तो राजनीतिक चेहरों के ऊपर से नकाब निकल रही है. जनता को सोचना चाहिए और जो है तो आने वाले वक्तों में इनको सही तरीके से सबक सिखाने के लिए भी जनता आगे आना चाहिए.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की जे पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांनी एक मास्क घातलेला आहे की जे आपल्याला दिसताना डेमोक्रेटिक दिसतात किंवा ते नॅशनलिस्ट दिसतात, परंतु ते कुठं ना कुठं एक अजेंडासाठी काम करताना दिसतात असं सय्यद साहेबांचं या ठिकाणी म्हणणं आहे. परत तुमच्याकडे येतो. जसं की आपण पाहतोय की नगर शहरामध्ये जे वातावरण खराब झालं याचं बॅकग्राऊंड असं आहे की आमचे जे शहरातले आमदार आहेत संग्राम जगताप, त्यांना कुठेतरी मुस्लिम भागा भागातून मतदान नाही मिळालं असं त्यांना वाटतं आणि तेव्हापासून त्यांनी मुसलमानांविरोधात द्वेष पसरवायला सुरुवात केली, वेगवेगळे स्टेटमेंट द्यायला सुरुवात केली. तर हे झाले. त्याच्यानंतर नितेश राणे जे महाराष्ट्रभर फिरून काहीतरी वेगळंच काहीतरी बोलत असतात, तर त्यांच्यावरती कुठेतरी कायद्याचा दबाव राहिलेला नाहीये का?
हे पहा, भाजपाची जी आहे ना तोडो आणि फोडो हे नीती हमेशा राहिलेली आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातले सिच्युएशन इश्यू डायव्हर्ट करण्यासाठी किंवा जाती जातीमध्ये भेद करण्यासाठी सोडलेले काही लोक आहेत, त्यात नितेश राणे आहेत, गोपीचंद पडळकर आहे. आता नवीन नवीन थोडंसं आपल्याला आपलं खुद स्वतःला हिंदुत्व म्हणून घेणारे हे संग्राम जगताप आहेत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जे अजित पवार पुरोगामी महाराष्ट्राचं पुरोगामी विचारधाराचे बोलतात, त्यांचे आमदार इतके भडकाऊ भाषण करतात जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ होईल, दंगल होईल आणि महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य खराब होईल, अशा पद्धतीने स्टेटमेंट देतात. बरं, नंतर त्यांना म्हणतात की आम्ही त्यांना उपदेश केलेले आहेत. उपदेश दिलेल्या आठ दिवसाच्या आतमध्ये बारामतीच्या जवळ यवतच्या ठिकाणी जाऊन हे संग्राम जगताप भाषण करतात आणि त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी दंगल उसळते.
बरं, हे तसं नाही, एवढं पण नाहीये. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी अजून ते पुण्यामध्ये जातात. मला म्हणायचं हे आहे, त्यांचं जे पुरोगामी आहे ना ते बेगडी आहे, हे फक्त दाखवण्यासाठी. अजित पवार देखील ना कुठे ना कुठे हिंदुत्वाच्या राजकारणावर चालायचं आहे, त्यांना दाखवण्यासाठी हिंदुत्व या हिंदू मतांना अट्रॅक्ट करण्यासाठी असे काही एजंट्स, असे काही लोकांना त्यांनी अपॉइंटमेंट दिलेलं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, तुम्ही आमच्या समाजाला म्हणताय ना की उठाव लांडे, उठाव ला काय दांडे आणि भगाव लांडे, मला त्यांना विचारायचं आहे की त्या गुलाबी पार्टीमध्ये जे नेते आहेत ते कोणते लांडे आहेत? मग ते त्यांना गुलाबी लांडे म्हणायचं का आम्ही? मला तेच म्हणायचं की कमीत कमी यावरती बोलायला पाहिजे, अजित पवारांनी सांगायला पाहिजे. इतके भडकाऊ भाषण होत आहेत इथं, पुरोगामीचं ना हे करून नाटक करून धर्मनिरपेक्षतेच्या नावावरती अहमदनगरमध्ये तुम्ही इलेक्शन जिंकून येत आहे. पूर्ण शहराचं वातावरण गढूळ असताना इथल्या जे खासदार आहेत त्यांचं एक काम होतं की समाजामध्ये जाऊन शांती प्रस्थापित करावी, दोन्ही समाजांचं कसं सामंजस्य होईल या ठिकाणी त्यांनी बैठका घेणं अपेक्षित होतं. कुठं आहेत ते? म्हणजे तुमच्या एका परिवारासारखा तुमचा जिल्हा असतो, त्या ठिकाणी एवढं काही वादग्रस्त होत असताना तुम्ही त्याच्यावर गप्पा आहात, म्हणजे तुमच्या भूमिकेवरती काय शक घेऊन ये? म्हणजे इकडं ते राष्ट्रवादी ते घड्याळाचं असू दे किंवा राष्ट्रवादी तुतारीचं असू दे, दोन्ही राष्ट्रवादीच्या नावावरती मुस्लिम प्रश्नावरती तुम्ही गप्पच बसताय, कारण मुस्लिम समाजाचे प्रश्न तुमच्यासाठी प्रश्नच नाहीत. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाला वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे घटनाक्रम घडवून धार्मिक तेढ निर्माण करून वेठीस धरण्याचं काम हे होत आहे. दुर्दैवाची बाब असे की दोन्ही राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत किंवा बाकीचे जे नेते आहेत ते ह्याच्यावरती पूर्णतः गप्प आहेत आणि मुस्लिम समाजाला या राजकीय पक्षावरतून विश्वास उडालेला आहे. फक्त वोट घेण्यासाठी तुम्हाला मुसलमान आठवतात. यांच्या एक डोक्यात बसलेलं आहे की मुसलमानांना कब्रस्तानसाठी कंपाऊंड बांधून द्यायचं, ईद मिलनचा कार्यक्रम घ्यायचं, मुशायरेचे कार्यक्रम घ्यायचे, कव्वालीचे प्रोग्राम घ्यायचे, बस मुसलमान खुश. आतापर्यंत या मुस या लोकांनी फक्त मुसलमानांना हेच दिलेलं आहे, या व्यतिरिक्त त्यांनी काही दिलेलं नाही.
निश्चितच आपण चर्चा करतोय नगर शहराबद्दल आणि तुम्ही थेट उत्तर देखील देत आहेत. आता एकदम शेवटचा प्रश्न असा की नगर शहरात तुम्ही उमेदवार देणार का? आता महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, एम I am रिंगणात आहे आणि त्याचबरोबर आपण पाहतो की सगळेच पक्ष इथं आहेत ज्याच्या त्याच्या पद्धतीने. आणि खरं तर हा जो ही जी निवडणूक असते महानगरपालिकेची ही वॉटर गटर आणि मीटर या मुद्द्यांवरती व्हायला पाहिजे, परंतु ही जातीपातीचं राजकारण ह्याच्यात इन्क्लूड झालेलं असं दिसतं. जेव्हा
हे पहा, प्रश्न असंच आहे की जे लोक भावनिक मुद्देवरती इमोशनली जे काही राजकारण करतात, मग ते धर्माचं राजकारण कुणी करू दे, धर्माचा आधार घेऊन जे काही राजकारण करतात ते समाजाचं आणि त्या वॉर्डमधल्या इन्फ्रास्ट्रक्चरचं कधीही डेव्हलपमेंट करत नाहीत. आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही भावनिक राजकारण बाजूला करून समाजाचे जे कोर मुद्दे, मूलभूत प्रश्न आहेत ना, त्याच्यावरती राजकारण पाहिजे. आणि आज जे काही अहमदनगरला, अहिल्यानगरला जे आहे ना, अशा राजकारणाची, अशा पक्षाची, अशा पर्यायाची आवश्यकता आहे जी त्यांच्या प्रश्नांना, मूलभूत प्रश्नांना सोडवेल.
आजपर्यंत आपण बघितलं असेल की ते कोणत्याही पक्षातून महाराष्ट्रात दुर्दैवाची बाब आहे की जे गायपट्ट्यामध्ये चालतं ते राजकारण आपल्या गल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे. एस डी पी I अहमदनगरमध्ये काम सुरू करत आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये तुम्ही बघाल की मोठ्या प्रमाणात आम्हाला इथून रिस्पॉन्स भेटलेला आहे. एक प्रॉपर आमचं एक पद्धती आहे, त्या स्ट्रक्चरनुसार आम्ही जात आहोत आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये आम्ही स्ट्रॉंग पद्धतीने मोठ्या प्रमाणात आम्ही इथं निवडणूक लढणार आहोत.
निश्चितच आज आपण या ठिकाणी एस डी पी आयचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि तसेच अ, प्रदेश महासचिव यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि आपण पाहतोय की नगरच्या राजकारणामध्ये आता एस डी पी आयची सुद्धा एक धमाकेदार एंट्री होणार आहे. ती कशी होईल, काय होईल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.